नमस्कार, माझं नाव सचिन. तुम्ही बघत आहात शेती एक भविष्य एक हे यूट्यूब चॅनल. या चॅनलचा सुरुवात करण्यापासूनची एक प्रेरणा जी माझ्या मनामध्ये आली की आपण जे शेतामध्ये नवीन नवीन प्रयोग करत आहोत त्या प्रयोगाची माहिती यूट्यूब चॅनलमार्फत दाखवावी, त्यासाठी मी हे यूट्यूब चॅनल चालू करत आहे. तरी माझा पहिला प्रयोग म्हणून मी माझ्या शेतामध्ये ब्रह्मा टिश्यू कल्चर ही रोपवाटिका मी तयार केलेली आहे आणि याचा उपयोग मी माझ्या शेतामध्ये करणार आहे. तरी याची पूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तरी व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. तर चला आपण या ब्रह्मा टिश्यू कल्चरची अधिक माहिती घेऊ. तर मी हे रोप मी जवळपास 8 दिवसाचे असताना मागवलेले होते. मी ज्यावेळेस कंपनीनं मला रोपं दिली होती त्यावेळेस हे छोट्या पिशव्यामध्ये होते. काही 2 महिन्यानंतर मी ह्या रोपांचं म्हणजे दुसऱ्या मोठ्या पिशव्यामध्ये ट्रान्सफर केले आणि हे रोपं जवळपास आज 4 महिन्याचे झालेले आहेत. तर यांची वाढ बघू शकता, उत्तमरित्या झालेली आहे आणि मी ह्या रोपामध्ये समाधानी आहे. आता ह्याचा एकच फायदा म्हणजे सांगू इच्छितो की <clears throat> कुंपण म्हणून ह्या झाडाचा आपण एक प्राथमिकदृष्ट्या उपयोग होतो. ज्यावेळेस या झाडाची परिपूर्ण वाढ होते 8 वर्षानंतर, त्यावेळेस ह्या झाडाची आपण विक्री करू शकतो. आणि सर्वप्रथम म्हणजे या झाडाचं वैशिष्ट्य, हे झाड सरळ उंच जाणारं आहे. ह्या झाडांना फांद्या नाहीत. ह्या झाडामध्ये पाण्याची कमतरता म्हणजे पाणी कमी लागतं, <clears throat> ओलावा, वाढ चांगली होते, फांद्या फुटत नाहीत. तर <clears throat> भविष्यामध्ये या झाडाचं लाकूड जे आहे ते अंदाजे 1,500 ते 2,000 चौरस म्हणजे घनफूट या दरानं विक्री होऊ शकतं. आता भविष्यामधील जे बाजारभाव आहेत ते आपण काही सांगू शकत नाही, पण सध्या तरी याचा उपयोग आम्ही शेतीमध्ये कुंपण म्हणून करणार आहोत, जेणेकरून शेतामध्ये संरक्षण होईल. तुम्ही बघू शकता हे झाड आता सध्या मी 8 दिवसाला एकदा पाणी देत आहे. तर ह्या झाडाची वाढ आणि ह्या झाडाचं जे स्ट्रक्चर आहे ते सध्या व्यवस्थित आहे. अशा प्रकारे हे माझे शेतामध्ये प्राथमिक मी प्रयोग केलेला आहे. तरी नवीन नवीन प्रयोग जे आता मी करणार आहे त्याची माहिती तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलवर भेटून जाईल. धन्यवाद.